मुखेडमध्ये श्री दत्त जयंती निमित्त गुरुचरित्र पारायण व अखंड नाम जपयज्ञ. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. श्री दत्त जयंती निमित्त श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बाल संस्कार केंद्र दिंडोरी प्रणित केंद्र मुखेड येथे गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे व यांच्या मार्गदर्शनाने अखंड स्वामीनाम जप यज्ञ सप्ताह व सामूहिक गुरुचरित्र पारायण सोहळा दिनांक नऊ ते सोळा डिसेंबर या दरम्यान आयोजित आहे. या सप्ताह काळात अखंड स्वामीनाम जप, अखंड दोन विना वादन, अखंड स्वामी चरित्र, गणेश याग, मनोबोध याग, गीताई याग, चंडी याग, स्वामी याग, रुद्रयाग, मल्हारी याग तसेच तसेच रोज नित्यसुवाहकार व त्रिकाल आरतीसह सायंकाळी औदुंबर प्रदक्षिणा व विष्णू सहस्त्रनाम, गीताई मनाचे श्लोक, पसायदान, तुकाराम अभंग आदी धार्मिक कार्यक्रम घेण्यात येत आहेत. श्री दत्त जयंतीच्या दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला दत्तजन्म व दुसऱ्या दिवशी महानैवेद्य व महाआरती करण्यात येते. पंचक्रोशीतील घेतात सप्ताह दिनांक नऊ डिसेंबर रोजी सोमवारी सुरुवात झाली असून दिनांक सोळा डिसेंबर रोजी सप्ताहाची सांगता होणार आहे. गुरुचरित्र पारायणाला असंख्य महिला पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले असून अतिउच्च कोटीची प्रहर सेवेमध्ये अनेकांनी सहभाग नोंदवला आहे. करोडो लोकांना प्रहर सेवेचे अप्रतिम अनुभव झाले आहेत. प्रहरच्या माध्यमातून सेकंदा सेकंदाला पुण्य मिळत असतं. असं या दरम्यान प्रहरच्या माध्यमातून सर्व प्रकारचे त्रास भोग नष्ट करण्याचे काम स्वामी महाराज करत असतात. म्हणून घरातील प्रत्येक व्यक्तीने प्रहरच्या सेवेला उपस्थित राहावं असे केंद्रातून मार्गदर्शन करण्यात येत आहे. प्रत्येकाने प्रहर सेवा करावीच व त्यासोबतच कमीत कमी पाच तरी नवी व्यक्तींना आपल्यासोबत मार्गात आणून महाराजांची सेवा व आपल्या जीवनातील आध्यात्मिक सेवेद्वारे आत्मशांती वाटचाल अनुभव घेण्यासाठी व तसेच मार्गातील मार्गदर्शक देखील केंद्रात सांगितला जातो. दत्त जयंती सोहळ्यानिमित्त सुरू असलेले गुरुचरित्र पारायण व इतर सेवा शिस्तीमध्ये करून सहकार्य करावे असे श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बाल संस्कार केंद्र दिंडोरी प्रणित केंद्र मुखेडच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे.
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र नागेंद्र मंदिर मुखेड दिंडोरी मार्गातील पीठाधीश अण्णासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनान्वये अनेक वर्षापासून श्री दत्त जयंती सप्ताह व स्वामी पुण्यतिथी सप्ताह केंद्रामध्ये आयोजित केलं जात असतं, ज्या सप्ताहाच्या द्वारे आध्यात्मिक आत्मिक शांती मिळण्यासाठी जनमानसांपर्यंत हा मार्ग पोहोचवण्यासाठी व त्यांना योग्य मार्ग वाटचाल करण्यासाठी हा मार्ग सर्वत्र प्रयत्नशील असतो. विभागातील अनेक विभाग ज्यामध्ये बालसंस्कार, गर्भसंस्कार, शिशुसंस्कार त्यासोबत योग्य मूल्यसंस्काराची जोड देऊन विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन शाळावर इतर ठिकाणी जाऊन सेवेकरी करत असतात.
अनेक आध्यात्मिक सेवा परमपूज्य गुरुमाऊली यांच्या मार्गदर्शनान्वये चालत असतात, ज्यामध्ये चंडीयाग असेल, रुद्रयाग असेल, मल्हारी याग असेल किंवा मग आत्मिक शांतीसाठी कुलदेवता कुलचार यांच्या मार्गदर्शनाने आध्यात्मिक उन्नती सर्वांकडून केली जात असते. ज्या सेवेकरांना आपल्या अडीअडचणी असतात त्या महाराजांच्या समोर मांडून गुरुचरित्र पारायणातून मिळालेले ज्ञान हे सर्वांपर्यंत पोहोचण्याचं मार्गदर्शन अनेक सेवेकराच्या माध्यमातून केलं जात असतं. बालसंस्कार एक दुवा माऊलींच्या मार्गदर्शनाने तळागाळातील लोकांपर्यंत, ग्रामीण लोकांपर्यंत हे कार्य अविरतपणे चालू आहे. आणि येत्या बावीस तारखेला परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनान्वये एक दिवसीय हिवाळी शिबिर मुलांसाठी, मुलींसाठी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तरी सर्व सेवेकरी व भाविकांना विनंती आहे की या बावीस तारखेच्या मूल्यसंस्कार शिबिराला आपल्या मुलांना पाठवून योग्य ती वाटचाल करण्यासाठी त्यांना प्रेरित करावं. श्री स्वामी समर्थ.
Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.